टायमिंग लावले शिवशंभू धोदाणे. धोदाणे संघ आपला टायमिंग लावेल, 3 मिनिटं दिलेली आहेत. जय गावदेवी कातळा संघ मात्र उपस्थित आहे. लाईनमन चला दोन्ही संघाच्या मागे. मैदान क्रमांक 2 असेल, मैदान क्रमांक 3, 4. 1 वर लाईनमन्स आहेत का? आतवर का लाईनमन्स? सतीश सर, लाईनमन्स आहेत.
त्याच्यानंतर कोपरा देतोस.
2 साठी सामना सुरू झाला. मैदान क्रमांक 2, जय वरदायिनी वाघरणवाडी वसा जय म्हसोबा गावठाण. 2चा सामना सुरू झालाय. 3 वर शिवशंभू धोदाणे अजून देखील अनुपस्थित आहे.
ये ना ते.
विशालजी बोला, लाईनमन.
बोरावाडे सोबत.
मैदान क्रमांक 2 वर लाईनमन चला.
सोबत ते.
मैदान क्रमांक 1 वर देखील लाईनमन चला.
सोबत ते झाली ती.
लाईनमन चला.
हे मनाली सांग ना, मनाली सांग ना.
कोण? कोण तो?
चला, मैदान क्रमांक 4 आणि मैदान क्रमांक 3 देखील त्या ठिकाणी सुरू होतोय. जय हनुमान मोरुंडे, जय हनुमान खैरवाडी, आपण तयार राहा मैदान क्रमांक 1 साठी. 1 साठी आपण तयार राहा. जय हनुमान मोरुंडे, जय हनुमान खैरवाडी रामराज. त्यानंतर होणारा सामना मैदान क्रमांक 2 साठी जय हनुमान घोडगाव सुधागड वर्सेस जय हनुमान धामणी पेठ हा मैदान क्रमांक 2 वर होईल. मैदान क्रमांक 3 साठी जय म्हसोबा बारशेत वर्सेस जय हनुमान वेलटवाडी हा मैदान क्रमांक 3 वर होईल. आणि नवतरुण बोरीचा माल पेण वर्सेस गावदेवी धरणाची वाडी हा मैदान क्रमांक 4 वर होईल. याची देखील आपण नोंद घ्या. 2 वर यापुढे होणारा सामना असेल जय हनुमान घोडगाव सुधागड. सामना त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. जय हनुमान मोरुंडे वर्सेस जय हनुमान खैरवाडी रामराज हा सामना देखील सुरू झालेला आहे. आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी एकूण 64 संघ आलेत. 64 संघानं सहभाग नोंदवला.
पहिली फेरी पूर्णत्वास आली. दुसऱ्या फेरीचा प्रारंभ झाला. दुसरी फेरी देखील अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी संपण्याच्या वाटेवर आपण पाहतोय. चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक 1 साठी कुसुमले वर्सेस सोमजाई कडप्पा, 2 साठी जय हनुमान घोडगाव सुधागड वर्सेस जय हनुमान धामणी पेण, 3 साठी जय म्हसोबा वारशेत वर्सेस जय हनुमान वेलटवाडी आणि 4 साठी नवतरुण बोरीचा माळ पेण वर्सेस गावदेवी धरणाची वाडी. या चारही मैदानांसाठी आठही संघानं आपण तयार राहायचं आहे.
त्याला कवाटाळा बाई.
मग आता घरी जेवायलाच बोलायचं
ए, व्हिडिओ.
मैदान क्रमांक 4 वर अमित दळवी, पंच.
मग काय?
पंच अमित दळवी, मैदान क्रमांक 4चा ताबा घ्या.
अरे, आता ना येतो लोक.
हातच ना उचलत.
पंच अमित दळवी, मैदान क्रमांक 4चा ताबा घ्या.
बोरावड्याचे लोक काय करतात, असा चौडा धरला डायरेक्ट येऊन निसता डायरेक्ट.
हात उचलाय पाहिजे हो.
कंचा?
या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली.
आपल्या गावातले आपल्या गावातले पोरा कुणा खेळता?
मित्रांनो, कबड्डीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजेच सामनाधिकारी असतात, पंच असतात. न्याय देण्याचं काम हे त्यांच्याच माध्यमातून होत असतं. मग तो कबड्डीतील पंच असेल किंवा गावकीतील पंच असेल. आणि निश्चितपणे आज या ठिकाणी आपण ह्या कबड्डीला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ज्या रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या पंचांच्या माध्यमातून होतोय, अशा आमच्या सर्व पंच आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आदरणीय जनार्दन पाटील सर एक निरीक्षक म्हणून या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. अर्थात त्यांना देखील आम्ही RCFच्या वतीनं धन्यवाद देत आहोत. ज्यांच्या शब्दामध्ये वजन आहे, ज्यांच्या खऱ्या अर्थानं त्यांना असं कोणत्याही मैदानावर एखादा वादग्रस्त जर काही होत असेल तर जना पाटील सर अगदी एका शब्दामध्ये ते मिटवत असतात. याचं कारण असं आहे की मित्रांनो, या कबड्डी क्षेत्रामध्ये त्यानं घेतलेली मेहनत आहे. या ठिकाणी कबड्डी क्षेत्रामध्ये कार्यरत जना पाटील सर अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत आपण म्हणतो ना, म्हणजे एवढी ओळख त्यांची आहे. त्याच्यामुळे अगदी समोरचा खेळाडू देखील नेहमीच रिस्पेक्ट करत असतो. त्याच्यामुळे एक निरीक्षक पद म्हणून जना पाटील सर आपण ज्या वेळेला भूमिका मांडताय ना, त्यावेळेला ते निर्विवादपणे ती स्पर्धा अतिशय चांगली आणि सुंदरच होत असते, यात शंकाच नाहीये. कारण आपण अगदी बाळकडूच आपल्याला कबड्डीचं मिळालेलं आहे. अगदी शालेय जीवनापासून कबड्डीला सुरुवात केलीत, आपल्या संघापासून त्या ठिकाणी सुरुवात केली. तदनंतर आपण या ठिकाणी मुख्य खेळाडू म्हणून कार्यरत राहिलात, पंच असेल, तदनंतर आपण निरीक्षक असाल किंवा रायगड जिल्ह्याचे व्यवस्थापक असाल, प्रशिक्षक असाल, अशा विविध भूमिकांमधून आपण जिल्हास्तर राज्यस्तरापर्यंत कामगिरी केलेली आहात. मुख्य रायगड जिल्हा पंच कमिटीचे प्रमुख म्हणून देखील आपण काम केलेलं आहात. अशी एक आपली भूमिका आहे आणि आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आपण लाभलेला आहात म्हणून आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देतोय. तदनंतर आजच्या कबड्डीसाठी या ठिकाणी आपण पाहतो उपस्थितीमध्ये अजिंक्य पाटील असतील, सुरेश पाटील, अच्युत पाटील, अविनाश गोंधळी, सतीजी भगत, पंकज पाटील, संदीप टेमकर, रणजित तुंदुणे, सचिन चव्हाण, अतिश दमाळे, अमित दळवी, प्रवीण कदम, मनीष राणे, शिवदास म्हात्रे, गजानन पाटील, दिलीप माळी, अमित गायकवाड, उल्हास पाटील, पुरुषोत्तम पिंगळे, सचिन पाटील आणि चेतन पाटील अशी या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आपल्याला सामनाधिकारी लाभलेले आहेत. सर्व पंच नामांकित पंच आहेत. रायगड जिल्ह्याच्या अगदी चाचणी स्पर्धा असेल, मग ती किशोर गट असेल, कुमार गट असेल, प्रौढ गट असेल, व्यावसायिक गट असेल, अशा विविध गटांमध्ये विविध स्पर्धांमध्ये त्या ठिकाणी एक मोलाचं योगदान आहे. मग ग्रामीण स्तरावर असतील किंवा इतर विभागामध्ये होणाऱ्या किलोगट कबड्डी स्पर्धा असतील, महिलांची कबड्डी स्पर्धा असतील, अशांसाठी नेहमी योगदान देणारे आमचे पंचमंडळी आहे, त्यांना देखील आम्ही धन्यवाद देतोय.
सर बघा, मैदान क्रमांक 2 वर जो खेळाडू चढाईसाठी गेलाय, रायगड जिल्हा कुमार गटाचं प्रतिनिधित्व गेल्या 2 वर्षापूर्वी त्याने केलं होतं. अतिशय सुंदर खेळाडू आहे आणि जरूर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे याच्यासाठी. आणि आदिवासी समाजाचा हा खेळाडू रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय आणि खूप मानाची गोष्ट आहे आणि खूप चांगला खेळ करतोय, त्याला त्या सामन्यासाठी शुभेच्छा देतोय. बघा, प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभतोय. मनोज मेंगाळ आणि अगदी प्रत्येक आणि प्रत्येक संघाचा खेळ पाहण्यासाठी आलेले जे कबड्डी रसिक आहेत आणि समाजाची ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी पुनश्च एकदा RCFच्या कंपनीने या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सुंदर आयोजन, सुंदर नियोजन आणि सुंदर सर्व खेळाडूंचा सहभाग आणि सर्व संघांचा उत्कृष्ट खेळ आणि त्यामध्ये ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असताना.
धन्यवाद. अशा जसं की आता मनोज बेंगाळ पाहतोय, त्यानंतर त्या ठिकाणी बसमा आहे किंवा असे अनेक खेळाडू या आजच्या स्पर्धेमध्ये देखील प्रामुख्यानं आपण खेळ करत असताना पाहतोय, ज्यांना रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं नव्हे तर राज्याचं देखील अनेक खेळाडूंना आपल्या स्पर्धा आणि चंचलता असे अनेक गुण आपल्या खेळाडूंमध्ये प्रामुख्यानं असतात आणि जिद्दीनं एक कबड्डीपटू कबड्डी खेळ करत असतात. स्वप्न मात्र एकच असलं पाहिजे. आपण ज्या वेळेला ग्रामीण स्तरावरची कबड्डी खेळतोय किंवा आपल्या विभाग स्तरावरची कबड्डी खेळतोय, परंतु स्वप्न हे मोठं असलं पाहिजे, ध्येय मोठं असलं पाहिजे. आपल्याला ह्या कबड्डीचा शेवट जरी आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जरी असेल किंवा या प्रो कबड्डीमध्ये तरी आपल्याला स्थान आपण मिळवलं पाहिजे. हे आपल्या ह्या कबड्डीचं, कारण तिथे आपल्याला रोजगाराच्या संदर्भात देखील आपल्याला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होऊ शकतो किंवा आपल्याला त्या पॅकेज स्वरूपात कुठेतरी आपला उदरनिर्वाह आपण करू शकतो. असं एक ध्येय किंवा आपलं स्वप्न असलं पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठीची आपली तयारी अगदी चांगल्या पद्धतीनं आपण करणं गरजेचं आहे.
रसिक मन तर नेहमीच तुम्हाला सपोर्ट आणि साथ देत असतं, परंतु आपल्या भविष्याचं काय? अनेक खेळाडू हे चांगल्या सरकारी नोकरीमध्ये कार्यरत आहेत, अनेक प्रायव्हेट कंपनीमध्ये देखील कार्यरत आहेत, अनेकांचे उद्योगधंदे आहेत, अनेक व्यावसायिक आहेत. असे सर्व आपल्या विभागाचे, आपल्या समाजाचे कबड्डीपटू आहेत, परंतु इथे मात्र त्यांचा आपण खेळ पाहतोय. अनेक मोठे मोठे खेळाडू. घोडगाव सुधागड वर्सेस जय हनुमान धामणी पेण 3 साठी, जय हनुमान बारशेत वर्सेस जय हनुमान वेलटवाडी आणि 4 साठी नवतरुण बोरीचा माळपेण वर्सेस गावदेवी धरणाची वाडी. आपण या सर्व संघानं तयारीत राहायचं आहे. अजून देखील तेवढीच गर्दी.
मेडिकल टीम ग्राउंड क्रमांक 4 वर, मेडिकल टीम 3 वर,
मॅच लागले ते डाऊन.
मेडिकल टीम मैदान क्रमांक 3 वर या.
आपली
वाघरणवाडी.
वाघरणवाडी.
आमच्या मेडिकल टीमचे सर्व कर्मचारी आहेत.
जिकल हो मॅच सांग.
त्यांना देखील आज खूप जरा आपल्याला त्रास होतोय. नव्हे तर सेवा करण्याची संधी मिळते, कारण तात्काळ सेवा आहे.
हे टेचे जमर.
आदिमाय हेदवली वर्सेस कालकाई प्रसन्न भोमोली या दोन संघातील आपण खेळ पाहतोय. मैदान क्रमांक 4 साठी सामना मात्र त्या ठिकाणी आपण पाहतोय मध्यंतरासाठी थांबलेला आहे. मैदान क्रमांक 4, आदिमाय हेदवली, कालकाई प्रसन्न.